नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील अमर खडकेश्वर मित्रमंडळापाशी आहोत. आपण पाहतात आपल्यासोबत काही पदाधिकारी आहेत, त्यांचा आज दिवसभर कार्यक्रमसुद्धा होता. नक्की काय कार्यक्रम होता याच्याबद्दल आपण थोडक्यात त्यांच्याकडनं माहिती जाणून घेऊयात. खूप जुनं असं पुरातन मंदिर आहे आणि या ठिकाणी जे मंडळाचे कार्यकर्ते आहेत ते सुद्धा दरवर्षी त्यांच्याकडनं विविध प्रकारचे कार्यक्रमसुद्धा होत असतात. आज नक्की कोणते कार्यक्रम झाले याच्याबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. आत्ता आपल्यासोबत मंडळाचे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊयात. सर नमस्कार, आपली ओळख सांगावी थोडक्यात.
माझी ओळख रोहन भगवान शेळके, अमर खडकेश्वर मित्रमंडळ ट्रस्ट, तळेगाव दाभाडे.
बरं बरं, आता आपल्या या ठिकाणी आज गणेश जयंतीचं साजरे झालेले आहे, तर दिवसभरात काय काय कार्यक्रम झालेत?
सकाळी श्रींचा अभिषेक झाला.
बरं.
सकाळी ठीक 8 वाजता दीपक काळाने व त्यांचे सहपरिवार यांच्यातर्फे आणि श्रींचा गणेश जन्म दुपारी 12 वाजता आला अमर खडकेश्वर महिला मंच यांच्यातर्फे.
हं. हं.
श्रींचे गणेश या दुपारी 1 वाजता आले.
हं.
शुभ हस्ते राकेश शेठ ओसवाल व शंकर शंकर शेळके यांच्या हस्ते व सहपरिवार. श्रींची महाआरती सायंकाळी 7 वाजता राकेश भाया खैदे यांच्या हस्ते होणार आहे.
बरं.
आणि त्यानंतर श्रींचा महाप्रसादाचा लाभ सकाळी 8, संध्याकाळी 8 वाजता चालू होणार आहे.
बरं, साधारणतः ह्या मंडळाला किती वर्ष झाली काय सांगता येईल का आपल्याला? स्थापना वगैरे कधीची होती?
1951ची स्थापना आहे मंडळाची.
बरं.
मंडळाला 73 वर्ष चालू आले आता.
बरं, आणि वर्षभरात काय काय उपक्रम होतात आपल्या मंडळाकडून?
वर्षभरात आपले गणपती तर होतात, झाडे लावा, वृक्षारोपण, मतदान शिबिर, नवरात्र उत्सव, दसरा, पाडवा वगैरे सगळे साजरा होतात.
हं. शिवजयंतीचे वगैरे पण?
शिवजयंती वगैरे पण साजरे होतात.
बरं, तर ह्या शिवजयंतीला कुठं जाण्याचा काय प्लॅन आहे?
वासोटा चाललं आहे या शिवजयंतीला, वासोटा किल्ल्यावर जाण्याचा प्लॅन चालू आहे.
बरं. बरं, आता मंडळाचे जे पदाधिकारी आहे किंवा लहान मुलं आपण पाहू शकतोय, तर हे मंडळासाठी कसा वेळ देतात असं काय सांगता येईल का?
मंडळासाठी कामं बिमं भरपूर वेळ देतात सगळे, नाही का.
हं.
कामाला जाऊन पण संध्याकाळी वगैरे नाही का कंपनी ड्युटी विटी करून पण येतात, भरपूर वेळ देतात. मंडळाचं काही काम असेल तर रात्रोरात जागतात, सगळे कामं वगैरे सगळी पार पाडतात, मग जातात.
थोडक्यात असं सांगायचं की मंडळाचे जे पदाधिकारी आहेत सर्व जे आहेत ते तरुण वर्ग आहे आणि याच्यामध्ये जे पदाधिकारी आहेत ते स्वतः सगळीकडे कामाला जाऊन घर खर्च सांभाळून किंवा घर चालून त्यानंतर मंडळासाठी सुद्धा वेळ देत आहेत. सोबत आता काही छोटी मुलं आहेत, मंडळाचेच पदाधिकाऱ्यांचे आजूबाजूला राहणारी जी मुलं आहेत त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तुझं नाव सांग बरं पहिलं तर.
माझं नाव यश जगदीश ढेंबे, राहणार तळेगाव दाभाडे, रविवार पेठ.
बरं, आता हे तर जे मंडळ आहे, हे जे सगळे तुझे दादा दिसतात त्यांचं काम कसं असतं मंडळामध्ये?
चांगलं असतं.
बरं, तू कोणत्या शाळेत आहेस आता?
बालविकास विद्यालय.
बरं, सकाळपासून तू इथं काय काम केलं का मंडळामध्ये?
हो.
काय केलं?
झाडून, खुर्च्या, सजावट सगळं केले.
म्हणजे जे काय सजावट लागेल त्यासाठी मदत केलेली.
हां.
तुझं नाव सांग बाळा.
माझं नाव दक्षुमेश परदेशी.
आणि राहायला कुठे?
राहायला राव कॉलनीमध्ये.
आणि शाळा कोणती तुझी?
जैन इंग्लिश स्कूल.
बरं, आता तुला हे जे समोर असे तुझे मित्रमंडळी दिसतात ते हे नुसते म्हणजे उन्हाळक्या करतात का काही कामसुद्धा करतात?
कामसुद्धा करतात.
तू काय काम केलं सकाळपासून?
खुर्च्या लावले, ते पाण्याचे टँक ते लावले.
बरं.
अजून झाडू बिडू लावले.
बरं बरं. आणि आता हे जे समोरचे दादा आहेत ते कसे काम करतात बरं?
सगळं बरोबर करतात.
चांगले काम करतात आहे ना. थोडक्यात लहान मुलांचं सुद्धा म्हणणं आहे, जे पदाधिकारी आहेत यांचंसुद्धा काम चांगलं आहे आणि मुलं जे दिसतात ते आता शाळेतून वगैरे जाऊन आलेली आहेत, सगळ्यांनी थोडक्यात इथं थोडंसं कामं केलेली आहे. बाकी आता खुर्च्या लावणे, थोडक्यात लवकरच आता महाप्रसादाची तयारीसुद्धा केलेली आहे आणि त्याची सर्व लहान मुलं तयारी करत आहेत पुढची.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उठशेंदुराची घंटी दर्शन वार.
आला. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला जो बाळा जो जो रे जो. सुख करता दुःख हरता म्हणतात तुला जो बाळा जो जो रे जो. गोजीर.
शनैश्चराय नमः. नीलांजन स्वावासम रविवत्र्यमरयां छायामार्तंड संभूतं तमे शनैश्चरं शनैश्चराय नमः. नीलांजन स्वावासम रविवत्र्यमरयां छायामार्तंड संभूतं तमे शनैश्चरं शनै.